मराठवाड्यातील आघाडीचे दैनिक लोकाशाचे संपादक समाजरत्न विजयराजजी बंब यांच्या कार्याची दखल अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाने घेतली असून त्यांच्यावर आता या महासंघाच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाच्या महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्षपदी समाजरत्न विजयराज बंब यांची निवड करण्यात आलेली आहे. अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा मंगळवारी मुंबई येथील बाबासाहेब डहाणूकर सभागृह, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स, ऑरिकॉन हाऊस, मुंबई येथे पार पडला. जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष राज्यमंत्री ललितजी गांधी, राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभातजी लोढा, राष्ट्रीय महामंत्री संदीप भंडारी यांच्यासह महासंघाच्या अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. महासंघाने दिलेली जबाबदारी आपण यशस्वीरित्या पार पाडू, असे विजयराजजी बंब यांनी सांगितले. विजयराज बंब यांच्या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.